नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही गोष्टींची आठवण करून द्यायची आहे आणि त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत तुम्हाला माहिती सांगायची आहे. आपल्याला सर्वांना माहितीच असेल की शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरचं मोबाईल ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही जर ते अजूनही डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर लवकरात लवकर ते इन्स्टॉल करा, कारण शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत. तुम्हाला जर ही ॲप डाउनलोड करायचं असेल तर दोन्ही प्लॅटफॉर्मवरच्या ॲपची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे आणि कमेंटमध्ये पण दिलेली आहे. कमेंटमध्ये सगळ्यात पहिली जी कमेंट आहे, पिन कमेंट, त्याच्यामध्ये तुम्हाला या दोन्ही प्लॅटफॉर्मवरच्या ॲपच्या लिंक दिसतील, तर तुम्ही तिथनं ते डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता ही दोन्ही ॲप आत्ताच लॉन्च झालेली आहेत, त्यामुळे सध्या ॲप लॉन्च ऑफर चालू आहे आणि ही ऑफर दहा जूनपर्यंतच असणार आहे. म्हणजे आता मोजकेच दिवस शिल्लक राहिलेले आहेत, हाताच्या बोटावर मोजता येतील एवढे दिवस शिल्लक राहिलेत आणि ह्या ॲप लॉन्च ऑफरमध्ये आपण आत्तापर्यंतच्या इतिहासातलं सर्वात मोठे डिस्काउंट दिलेले आहेत. त्याचा फायदा आपण जरूर घ्या, अशी ऑफर परत मिळणार नाही याची निश्चिंती बाळगा. आपण हे, अ, ह्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे ऑफर दिले आहेत तर ते तुम्हाला मी इथे सांगेन. हे रोजच्याच व्हिडिओमध्ये सांगतोय, त्यामुळे आता जास्त सांगणार नाही. दोन प्रकारचे डिस्काउंट आहेत. एक म्हणजे कॅश डिस्काउंट आहे, जसं कॉम्बो कोर्स, हा जो आपला कोर्स आहे ज्याच्यामध्ये सगळ्या एकत्र आहे, काय काय आहे ते आपल्याला समजेलच. तीन हजार रुपयाची सवलत आहे, नऊ हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस फी आहे, पण आत्ता ॲप लॉन्च ऑफर असताना सहा हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस इतकी फी असणार आहे. तर हा जो कोर्स आहे ह्याच्यामध्ये खालचे सर्व कोर्सेस समाविष्ट आहेत. त्यामध्ये ऑप्शन Trading कोर्स पण आहे, अर्थात तुम्ही ऑप्शन Trading कोर्स स्वतंत्र पण करू शकता, पण तो कॉम्बो कोर्सचा पार्ट देखील आहे. त्याबरोबर तुम्ही मनी मशीन कोर्स सुद्धा स्वतंत्र करू शकता, पण तो सुद्धा ऑप्शन कोर्सचा पार्ट आहे. आणि हे दोन्ही कोर्स करायचे असेल तर तीन हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस, या चार्जेसमध्ये इंटरनेट हँडलिंग चार्ज आणि पेमेंट गेटवे चार्ज अशा दोन चार्जचा समावेश असतो. जेव्हा कुठलीही गोष्ट आपण ॲपमध्ये खरेदी करतो तेव्हा हे चार्जेस आपल्याला द्यावे लागतात. त्यानंतर प्रीमियम ग्रुप आहे, हा सुद्धा कॉप-, कॉम्बो कोर्सचा पार्ट आहे. प्रीमियम ग्रुप ची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती एक वर्षासाठीची असणार आहे आणि ह्या सर्व कोर्सेसची व्हॅलिडिटी ही लाईफ टाईम आहे. लाईफ टाईम व्हॅलिडिटी हे सुद्धा ॲप लॉन्च ऑफरमध्येच मिळणार आहे. नंतर तुम्हाला लाईफ टाईम व्हॅलिडिटी पाहिजे असेल तर त्याच्यासाठी एक्स्ट्रा फी भरावी लागणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी आत्ता जर तुमच्या लक्षात घेऊन तुम्ही जर दहा तारखेपर्यंत प्रवेश घेतला तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टींचा फायदा होऊ शकेल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की प्रवेश घेणाऱ्या ह्या चारपैकी कोणत्याही एका कोर्सला प्रवेश घेणाऱ्या प्रत्येकाला एक महिना इंडेक्समधले रिव्हर्सल आणि टार्गेट झोन ही जी सर्व्हिस आहे ही आपल्याला पंधरा जूनपासून मोफत मिळणार आहे एक महिन्यासाठी. आता ह्या सर्व्हिसेसमध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांचा उपयोग करून मार्केटमध्ये एक्झॅक्टली कुठे रिव्हर्सल होऊ शकतं, कुठपर्यंत आपल्याला टार्गेट्स बघायला मिळू शकतात ह्याची आपण हे देत असतो, लेवल्स देत असतो. आणि आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे की नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत ही लेवल्स आपल्या अगदी परफेक्ट पद्धतीनं काम करतात. तर ही सर्व्हिस एक महिना तुम्हाला त्यामध्ये या वरच्या कुठल्याही कोर्सला ॲडमिशन घेतली असता मोफत मिळणार आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज चौऱ्याण्णव शून्य पाच ब्याण्णव एकोणऐंशी एकोणनव्वद या नंबरवर पाठवा. तुम्ही काय करू शकता, ह्या स्क्रीनचा पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, म्हणजे सर्व गोष्टी तुमच्या इथेच लक्षात राहतील. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. कालच मी तुम्हाला साधारणपणे आता त्या लेवल्स नेमक्या इथे राहिल्या नाहीत, तर अशा प्रकारे दोन लेवल दिलेल्या होत्या आणि त्या लेवलमध्ये सांगितलेलं होतं की वरच्या दिशेनं जर ब्रेकआउट आला तर वरच्या दिशेनं जाऊ शकतं, खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं तर खालच्या दिशेनं जाऊ शकतं. आणि तुम्ही इथे बघू शकता की आज गॅप अप ओपन झालं. ओपन कुठे झालं? आपली जी ही ॲस्ट्रो लेवल मागच्या आपण सोमवारी दिली होती लाईव्ह सेशनमध्ये चोवीस हजार सहाशे सत्याहत्तर, त्याच्या आधी जर तुम्ही बघितलं तर मागचे सलग तीन दिवस म्हणजे सोमवार असेल, मंगळवार असेल, बुधवार असेल, तीन दिवस आपल्याला ही जी लेवल आहे खालच्या बाजूला चोवीस हजार पाचशे पस्तीस ही ब्रेक होत नव्हती, याच्या खाली आपल्याला किंमत जात नव्हती. त्यानंतर आता ही जी लेवल आहे ही लेवल जी आहे चोवीस हजार सहाशे सत्याहत्तर ही आपल्याला आज सपोर्ट म्हणून काम करताना बघायला मिळाली. याच्या खाली आलं थोड्या वेळासाठी ओपनिंग नंतर, पण लगेचच वर जाऊन क्लोज झालं आणि इथेच आपल्याला कळलं की आज सकाळच्या सत्रात तरी मार्केट पॉझिटिव्ह राहणार, कारण ही खूप चांगल्या प्रकारची हॅमर कॅन्डल बनली. हॅमर कॅन्डल बनते आणि ती ग्रीन कॅन्डल असेल तर ते आपल्याला खूप जास्त पॉझिटिव्ह असते. नॅचरली काय झालं, एक बाउन्स आला, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि पुन्हा तेजी झाली. आणि ही रेझिस्टन्स लेवल सुद्धा आपण सोमवारीच दिलेली होती. आपण बघू शकतो की तीन तारखेला एकदा त्या लेवलच्या अगदी जवळ गेलं होतं. या वेळेला ती लेवल क्रॉस करतं की काय असं वाटलं, पण त्या ठिकाणी आपल्याला रेझिस्टन्स घेतला गेला होता. हे जी निळ्या रंगात लेवल दिसत आहेत ह्या सपोर्ट लेवल आहेत. मागचे तीन दिवस तुम्हाला आता कालचा व्हिडिओ बघितला असेल तर आठवत असेल किंवा मी पाहिजे असेल तर तुम्हाला दाखवू शकतो की मागचे तीन दिवस आणि ही सोमवारी लाईव्ह सेशनमध्ये लेवल दिलेली होती, बरोबर. तर तुम्हाला सोमवारी सुद्धा ओपनिंग नंतर इथे सपोर्ट घेतला, दोन तारखेला, तीन तारखेला इथे सपोर्ट घेतला, काल चार तारखेला इथे सपोर्ट घेतला. असं आपल्याला मागचे तीन दिवस ह्या लेवलचा सपोर्ट घेताना बघायला मिळालाय. त्यानंतर आता ह्या लेवलचा सपोर्ट घेतला, इथे एकदा घेतला, इथे एकदा घेतला आणि शेवटी इथे एकदा घेतला. या वरच्या लेवलचा रेझिस्टन्स सुद्धा घेतला आणि पुन्हा एकदा सेलिंग आलंय. आता उद्या काय होऊ शकतं शुक्रवारी? शुक्रवारी जर समजा गॅप अप ओपन झालं, फ्लॅट ओपन होऊन वर गेलं, तर वरच्या बाजूला मी ही एक ब्लॅक लेवल दिली आहे आणि ही रेड लेवल आपली आहेच. तर हा आपल्यासाठी उद्या रेझिस्टन्स झोन असणार आहे किंवा आपण ज्याला रिव्हर्सल झोन म्हणतो तो देखील हा असू शकतो. तर त्यामुळे काय होईल, उद्या जर फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर साधारणपणे चोवीस सातशे पं पंच्याण्णवच्या आसपास लेवल आहे. चोवीस हजार आठशेची लेवल धरा आणि चोवीस हजार आठशे छप्पन्न आहे, आठशे पन्नासची लेवल धरा. साधारणपणे चोवीस हजार आठशे ते चोवीस हजार आठशे पन्नास ह्या आसपास आल्यानंतर आपल्याला निफ्टीमध्ये रिव्हर्सल बघायला मिळू शकतं आणि खाली येत असताना कदाचित पुन्हा एकदा ही लेवल टेस्ट करू शकते आणि ही जर ब्रेक झाली तर आपल्याला आणखीन थोडं सुद्धा खाली जाताना बघायला मिळू शकतं. साधारणपणे जेव्हा इथून खाली येईल त्यावेळेला ह्या लेवलच्या आसपास, म्हणजे हा जो आज आपल्याला स्विंग लो बनलेला आहे, शेवटचा आपल्याला बाउन्स येण्यापूर्वी जो स्विंग लो बनलेला आहे, तर इथपर्यंत तरी नक्की येण्याची शक्यता आहे. ह्या आसपास आपल्याला सपोर्ट आहे, त्यामुळे इथपर्यंत देखील येऊ शकतं. तर असं मला उद्या सकाळसाठीचं विश्लेषण वाटतंय. म्हणजे उद्या सकाळी इथे कुठेही ओपन झालं ह्या एरियामध्ये जाईल आणि मग खाली येऊ शकतं आणि खाली येत असताना साधारण ह्या एरियामध्ये आपल्याला इथपर्यंत तरी नक्कीच येऊ शकतं. कदाचित ही लेवल थोड्या वेळासाठी ब्रेक होऊन खाली सुद्धा जाऊ शकतं. मला जर विचाराल सत्तर ते ऐंशी टक्के शक्यता उद्या वर जाऊन, वर कशासाठी जाणार, ट्रॅप करण्यासाठी. तुम्हाला असं दाखवलं आज कसं बघा ओपन वर झालं, खाली कशासाठी आलं, तुम्हाला असं दाखवण्यासाठी की मार्केटमध्ये आता सेलिंग येऊ शकतं, बरोबर. हे फ्लूक आहे, आज गॅप अप ओपन झालेलं आणि मार्केटमध्ये सेलिंग येऊ शकतं. एवढं मोठं सेलिंग पहिली रेड कॅन्डल बघितल्यानंतर अनेक जण काय करतात, इथे पुट बाय करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना ट्रॅप करून मग मार्केट वर गेलं. तसं उद्या थोडंसं आधी वर जाऊ शकतं आणि त्यानंतर मग खाली आणू शकतात. तर ह्या पद्धतीचं मुवमेंट उद्या होण्याची शक्यता आहे. मी लेवल दिल्यात, उद्या तुम्हाला लक्षात येतील. ही लेवल तुम्ही मार्क करून घ्या, नाहीतर हा व्हिडिओ तुम्ही काय करू शकता, व्हिडिओमधनं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर माझ्या मते तुम्हाला लक्षात येईल. तर हे झालं कशा पद्धतीनं आपल्याला उद्या निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते. आता जाऊया आपण बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये सुद्धा मी तुम्हाला लेवल दिल्या होत्या, पण त्या लेवलच्या वर ओपन झालं आणि वरच टिकलं, बरोबर. आता ह्या लेवल मी मागचे दोन तीन दिवस देत होतो, बरोबर. ही जी लेवल आहे ह्या आपण मागच्या दोन तीन दिवस देत होतो. आज सुद्धा काय झालं बघा, त्या दोन तीन लेवल म्हणजे आता मी साधारणपणे इथे कुठेतरी अशा लेवल दिल्या होत्या, बरोबर. त्याच्या वर ओपन झालं आणि वरच टिकलं. काय झालं, ओपन झालं ह्या वरच्या लेवलच्या आसपास, बरोबर. म्हणजे साधारण पंचावन्न हजार आठशे तेराच्या आसपासची ही लेवल आहे, ती त्याच्या थोडंसं खाली ओपन झालं. ओपन झाल्यानंतर एक सेलिंग आलं आणि सेलिंग येताना असं वाटलं की जणू काय हा लो जो होता त्याच्याही खाली गेलं, म्हणजे सेलिंग येतंय की काय असं वाटलं. आणि त्यानंतर काय झालं, बाउन्स आला, इथे परत ह्याचा रेझिस्टन्स घेतला, खाली आलं, ह्या लेवलचा सपोर्ट घेतला, मग एक बाउन्स आला, परत वरच्या बाजूला ही जी रेझिस्टन्स लेवल आपण सोमवारी लाईव्ह सेशनमध्ये दिली होती, ॲस्ट्रो लेवल होती, तुम्ही इथे बघू शकता ह्यापूर्वी सुद्धा ह्या ठिकाणी तिथे रेझिस्टन्स घेऊन किंमत खाली आली आहे. आत्ता सुद्धा त्या आसपास छप्पन हजारच्या लेवलला टच करून किंमत खाली आलेली आपल्याला बघायला मिळते. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या तुमच्या आता ह्या दोन लेवल लक्षात घ्यायच्या आहेत, ही वरच्या बाजूची ही लेवल आहे, त्याच्या वरच्या बाजूची ही लेवल आहे. पण आपण आता थोडंसं ह्याला जर, अ, लहान करायचं म्हटलं तर ही जी लेवल आहे एकावन्न हजार आठशेच्या आसपास, इथे एकावन्न हजार आठशे पंचवीसची लेवल आहे असं कन्सिडर करा आणि इथे पंचावन्न हजार नऊशे पंचवीसची लेवल आहे असं कन्सिडर करा. तर हा इथपर्यंत आपण जाऊन एक बाउन्स घेऊन पुन्हा खाली येऊ शकतो असं वाट मला आता वाटायला लागलेलं आहे. तर उद्या काय होईल, थोडंसं गॅप अप ओपन होईल किंवा फ्लॅट ओपन होऊन वर गेलं तर पंचावन्न हजार आठशे पंचवीस ते पंचावन्न हजार नऊशे पंचवीस ह्या रेंजमध्ये रिव्हर्सल येऊ शकतं या शंभर पॉईंटमध्ये आणि किंमत पुन्हा खाली जाऊ शकते असं माझं विश्लेषण आहे. तुम्ही उद्या सकाळी बघू शकता. आता आपण काय करतो तर छातीठोकपणे किंवा शंभर टक्के गॅरंटीनं कुठलीच गोष्ट सांगू शकत नाही, पण साधारणपणे नव्वद ते पंच्याण्णव टक्के मला अशी शक्यता वाटते की थोडंसं वर जाऊन आपल्याला सेलिंग येऊ शकतं. वर जाण्याची शक्यता किती आहे, पाच दहा टक्के शक्यता आहे की आपल्याला हा हाय सुद्धा ब्रेक होईल. कदाचित कधी कधी काय होतं की मार्केटमध्ये एखादा दिवस असा असतो की त्या दिवशी, आता उद्या कदाचित काय आहे, आर बी आयची मॉनिटरी पॉलिसी कमिटीची आउटकम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कदाचित काय होईल, कदाचित व्होलाटाईलमध्ये व्होलाटाईल मुवमेंट होईल आणि कदाचित वर सुद्धा जाऊ शकेल. पण असं होण्याची शक्यता कमी दिसते आणि किंमत खाली येताना आपल्याला आणि मग नंतर पाहिजे तर वर जाईल, पण पहिल्यांदा आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये खाली येण्याची मुवमेंट जी आहे ती बघायला मिळू शकते असं वाटतंय. ओके, तर हे झालं बँक निफ्टीसाठीचं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण सेन्सेक्सकडे येऊया. सेन्सेक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला काही लेवल काढून दाखवल्यात. सेन्सेक्समध्ये तुम्ही बघू शकता एक्क्याऐंशी हजार पाचशे पंच्याहत्तरची खालची लेवल आहे, वरची लेवल सातशे पंच्याहत्तरची आहे. म्हणजे ह्या दोनशे पॉईंटमध्ये काय होऊ शकतं, किंमत जर खालनं वर आली तर इथनं रिव्हर्स होऊन खाली जाऊ शकते. थोडक्यात हा आपल्यासाठी काय आहे, रिव्हर्सल झोन आहे असं मी तुम्हाला इथे सांगू शकतो. आणि किंमत खाली जाताना कुठपर्यंत जाऊ शकते, तर साधारणपणे हा लो बनला होता इथपर्यंत तरी येऊ शकते, बरोबर. त्याच्या खाली जाईल का, जाऊही शकते, बरोबर. तर अशा प्रकारची शक्यता आपल्याला दिसते. वर जाण्याची शक्यता पाच ते दहा टक्के आहे, बरोबर. खाली येण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे. आणि आपलं हे जे लेवल्स असतात ह्याचं जे ॲक्युरसी असते ती नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे. त्यावरनं तुमच्या बाकीच्या गोष्टी लक्षात येतील. तर हे झालं तीनही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय आणि जाता जाता मला तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. जर तुम्ही Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला जर ह्या परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्ही शेअर मार्केट मराठीच्या ग्रुपमध्ये सामील असणं आवश्यक आहे. तसंच शेअर मार्केट मराठीचं जे ॲप आहे ते तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल केलं असणं आवश्यक आहे. तुम्हाला ग्रुपची लिंक आणि ॲपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. ओके, व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुकचे ग्रुप आहेत. ॲपमध्ये सुद्धा Android App आहे आणि I O एसचं सुद्धा ॲप आपल्याकडे उपलब्ध आहे. तर तुम्ही ह्या दोन गोष्टी नक्की करू शकता. तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण जे आहे ते तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप, तिसरी लेवल आहे पेड कोर्स. ओके, सध्या तुम्ही आत्ता जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याच्याबरोबर आपल्याला सध्या मी बाहेरगावी असल्यामुळे आपल्याला लाईव्ह सेशन नाही आहे, नाहीतर एक दिवस आड सोमवार, बुधवार आणि शुक्रवार तीन दिवस आपल्याला लाईव्ह सेशन असतं. सकाळी नऊ ते साडेदहा या वेळेत तुम्हाला मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं हे सांगण्यासाठी आपलं लाईव्ह सेशन असतं. तर दररोज संध्याकाळी उद्यासाठीचं विश्लेषण सकाळी नऊ ते साडेदहा एक दिवस आड आपल्याला लाईव्ह मार्केट सेशन हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याच्याबरोबर फ्री कोर्समध्ये तीन कोर्सेस आहेत. पहिला कोर्स आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स. तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये अगदी नवीन असाल तर तुम्हाला सर्व गोष्टी अगदी व्यवस्थित समजून सांगणारा असा तो कोर्स आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स. त्यानंतर तुम्हाला थोडंसं आणखीन पुढे जायचं असेल तर आपल्याला टेक्निकल अनालिसिस हा FreeCourse दिलेला आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला जर ट्रेडर व्हायचं असेल तर मला ट्रेडर व्हायचं आहे असा तिसरा कोर्स आहे. तर हे तिन्ही कोर्स फ्री कोर्समध्ये येतात. आपल्या ॲपमध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहेत. तुम्हाला ह्या फ्री कोर्सची अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज, हे दोनच शब्द टाईप करा, फ्री आणि कोर्स, बरोबर, आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. त्याच पद्धतीनं तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. त्याचसोबत आता पेड कोर्सचे ॲडमिशन किंवा प्रीमियम ग्रुपचे आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर ते आता ॲपमध्ये घेता येऊ शकतंय, बरोबर. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल पेड कोर्सची तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला या पेड कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. तर अशा तीन लेवल आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचसोबत आपण एक मेगा कोर्स आता ह्या महिन्यामध्ये लॉन्च करतोय, ज्याच्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल ॲनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांना एकत्रितपणे वापरून मार्केटमध्ये अतिशय सटीक असं ninety to ninety five percent accurate असणारं विश्लेषण आपण करू शकतो. मार्केटची दिशा कोणती असेल हे आपण शंभर टक्के जरी नसलं तरी नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपण सांगू शकतो ॲक्युरेटली. आणि हा जो कोर्स आहे हा पुढच्या महिन्यामध्ये लॉन्च, ह्या महिन्यामध्ये लॉन्च होणार आहे, जून महिन्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये ह्या कोर्सची टॅगलाईनच अशी आहे की हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला जगातला कुठलाही शेअर मार्केटचा कोर्स करण्याची गरज असणार नाही. तर लवकरच याची माहिती ग्रुपमध्ये दिली जाईल. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेले आहोत. तर मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.